जय महाराष्ट्र, जय मनसे. मी संतोष भोपळे, शहर अध्यक्ष, Udgir मनसे. मला ग्रामीण भागातल्या सहकाऱ्यांनी असं कळवलं की आयसरमध्ये गोवंश कापण्यासाठी कत्तलखान्यासाठी जात असताना मी पाठलाग केला आणि पाठलाग केल्यानंतर मला असं समजलं की उमा चौकापर्यंत मी पाठलाग केलं आणि गाडी थांबवली. आणि गाडी थांबवल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरची गाडीची चावी काढून घेतली आणि त्यानंतर मग काय आहे पाठीमागे ते पाहिलं. धन्यवाद.
हे थांब, ते पहिलं ते पुढे जाऊ द्या.
नाही.
त्या खाली ते माझा हात अटकायला खाली एकदम दर ताटपत्री.
वर जाऊ, वर जाऊ, वर जाऊन बघ. काय?
गाडीला नंबर नाही, काय नाही, कुठून आला तुम्ही?
हा, पोलीस स्टेशनमध्ये काय गाडी?
एवढा बांधारा.
हा, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघू चला.